नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला छानपैकी एक अशी छान लवकरात लवकर मस्त सकाळ सकाळची एक रेसिपी दाखवणार आहे, मस्तपैकी नेस्टची कॉफी. चला मग आपण कॉफीला तयारी करूया. चला मग रेसिपीला आपण छानपैकी तयारी करू. नमस्कार, चला मग सकाळ सकाळ आज एक तुम्हाला छानपैकी अशी छान अशी एक रेसिपी दाखवणार आहे. मस्तपैकी त्याला कॉफी करणार आहे मी आज. आज मस्त 1 लिटर दूध घेतलेलं आहे छान. आता हे दूध एका टोपामध्ये आपण गरम करून घेऊया मस्तपैकी. मी तुम्हाला कॉफी दाखवते, मस्तपैकी सकाळ सकाळ कॉफी प्यायची. चला मग आता आपण दूध गरम करायला ठेवूया. एका साईडला छान तर टोपामध्ये दूध ठेवलं गरम करायला. छान आपलं दूध चांगलं तापून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी पहिलं दूध तापून घेतल्यानंतर मस्त आपली कॉफी होऊन जाईल. त्याच्यामध्ये बर्फाचा मस्तपैकी गोळा झालेला आहे दुधामध्ये. आता मी बारीक गॅसवरती ठेवून दिलेले गरम करायला. चला मग आता आपल्याला बारीक गॅसवर तिला खूप मिनटं लागेल, 10 ते 15 मिनटं लागेल किंवा 20 मिनटं लागेल बर्फाचा गोळा पण वितळायला. तोपर्यंत आपण बारीक गॅसवरती आपण दूध तापायला ठेवूया. छान आपलं दूध छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला मस्तपैकी कॉफी करून घेऊया. मस्त दूध आपलं गरम झालेलं आहे. बघा, याच्यामध्ये मी आता एका वाटीमध्ये 2 चमचे कॉफी घेतलेली नेस्टची आणि साखर घेतलेली. दोन्हीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे मस्तपैकी कॉफी आणि साखर एकजीव करून. मी एका साईडला 2 असे छोटे छान असे कप घेतलेले आहेत. कपमध्ये मी आता 1 चमचा साखर आणि कॉफी टाकून घेणार आहे. 1 चमचा कॉफीमध्ये साखर आणि कॉफी टाकून घेतलेली. एक साईडला दूध गरम करून झालेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचं, जेणेकरून मस्त आपली कॉफी छान होऊन जाईल. याच्यामध्ये आपण दूध टाकून घ्यायचं. हे बघा, आता मी दूध टाकून घेते. थोडंसं खाली. त्याच्यामध्ये आपण कॉफी टाकून घेतलेली आहे. आता हे आपल्याला 5 मिनटं छान असं एक दुधामध्ये जी आपण कॉफी साखर टाकून घेतलेली आहे ते आता मस्तपैकी आपल्याला एक जीव करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्तपैकी छान टाकून घेतली. याच्यामध्ये कॉफी आणि साखर मस्त आपलं एक जीव झालेला आहे. त्याच्यावरून मी छान अशी छोटी अशी कॉफी घेऊन वरती छान दुधावर टाकून घेतलेली आहे. मस्त याची टेस्ट लागते आणि खूप छान लागते याची कॉफी प्यायला.
हे बघा, तुम्ही बघू शकतात मस्तपैकी झालेली छान. अशा प्रकारे मस्तपैकी साधी सोपी छानपैकी लवकरात लवकर होणारी कॉफी आहे, मस्त छान लवकरात लवकर होणारी. आणि माझी कॉफी तुम्हाला रेसिपीमध्ये कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.